नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्रातील वस्तू संग्रहालय ट्रिकने पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. याच्यावर शंभर टक्के सरळ सेवा परीक्षांना एक मार्काला प्रश्न विचारला जातो. म्हणजे पोलीस भरती, तलाठी, जिल्हा परिषद लिपिक व इतर कोणत्याही सरळ सेवेला परीक्षेला जर प्रश्न विचारला तर तुम्हाला हमखास एक मार्क मिळून जाईल. तर सुरुवात करूया आपण. आता या ठिकाणी मी सर्व ठिकाणी सर्व ट्रिक दिलेले आहेत, सर्व प्रत्येक ठिकाणी ट्रिक आहेत. बघा आता पहिली ट्रिक पाहूया. आली अहिल्या अशी पहिली ट्रिक आहे. आलमगीर वस्तू संग्रहालय अहिल्यानगर या जिल्ह्यात आहे. आली अहिल्या फक्त लक्षात ठेवायचं, आलमगीर वस्तू संग्रहालय अहिल्यानगर या जिल्ह्यात आहे. सोनेरी महाल शिवाजी महाराजांच्या संभाजीचा, काय लक्षात ठेवायचे, सोनेरी महाल शिवाजी महाराजांच्या संभाजीचा म्हणजे सोनेरी महाल वस्तू संग्रहालय, छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय हे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे बघा हे एक आणि दोन ही दोन वस्तू संग्रहालय कुठे आहे, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात. तिसरी ट्रिक पाहूया. चंद्रकांत व सिद्धू टाउन हॉलच्या कोपऱ्यात चंद्रकांत मान मांढरे कला दालन, सिद्धगिरी Museum व टाउन हॉल हे तीन Museum आहेत ते कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. आता बघा चौथी ट्रिक, गणेश केळकर आगीत पुण्याच्या. गणेश केळकर आगीत पुण्याच्या एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे गणेश वस्तू संग्रहालय, राजा केळकर म्हणजे राजा दिनकर केळकर वस्तू संग्रहालय, आगा खान पॅलेस हे तीन वस्तू संग्रहालय पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. आता बघा पाच नंबरची ट्रिक, छत्रपती शिवाजी महाराजांनी भवानी साताऱ्यात दिसली. छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी भवानी कुठं कोणत्या जिल्ह्यामध्ये दिसली, सातारा जिल्ह्यामध्ये दिसली. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय, भवानी वस्तू संग्रहालय हे सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. आता सहावी ट्रिक पाहूया. भाऊ मेरिटमध्ये मुंबईत. भाऊ मेरिटमध्ये कुठे आले, मुंबईत आले. भाऊ म्हणजे काय ठिकाणी डॉक्टर भाऊ दाजी लाड Museum लक्षात ठेवायचं. मेरिट म्हणजे मेरीटाईम Museum हे लक्षात ठेवायचे. कुठे आहेत, मुंबई या मुंबईमध्ये आहे ते. ठीक आहे. आता सात नंबरची ट्रिक बघा. राम लांब धाव मध्ये नाग आहे. रामलिंगप्पा लामतुरे वस्तू संग्रहालय धाराशिव मध्ये आहे. तर मध्यवर्ती वस्तू संग्रहालय नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे. बघा आता आता हे बघा इम्पॉर्टंट आहे, प्रिन्स ऑफ वेल्स Museum आहे ते मुंबईमध्ये आहे. याला सध्याचे नाव काय, छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय. आता याची स्थापना बघा, प्रिन्स ऑफ वेल्स Museum पहिलं जुन्या काळात म्हणायचे, दहा जानेवारी एकोणीसशे बावीस मध्ये याची स्थापना झाली होती. पण सध्याचे नाव काय, छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय असं त्याचं नाव आहे. आता छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय बघा, एक छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, एक सातारमध्ये आहे आणि हल्ली प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियमला देखील छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय हे नाव देण्यात आलेले आहे. तर बघा याच्या परीक्षेला प्रश्न कशा प्रकारे विचारला जाऊ शकतो ते पाहूया. आलमगीर वस्तू संग्रहालय कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, खालीलपैकी कुठे आहे, किंवा डॉक्टर भाऊ दाजी लाड Museum कुठे आहे, कोणत्या जिल्ह्यात आहे, किंवा आता बघा कसा चंद्रकांत मांढरे कला दालन कोणत्या जिल्ह्यात आहे किंवा सिद्धगिरी Museum कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे. अशा प्रकारे प्रश्न सरळ सेवा भरतींना विचारला जाऊ शकतो. म्हणजे पोलीस भरती, तलाठी, लिपिक, शिपाई वगैरे कोणत्याही परीक्षेला याच्यावर एक मार्काला सहज प्रश्न विचारला जाऊ जाऊ शकतो. आता हे जर तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेव ठेवलं किंवा पाठांतर केलं किंवा ट्रिकचा उपयोग जरी केला किंवा नाही जरी केला किंवा सरळ वाचन केलं, कशा पण प्रकारे लक्षात ठेवा, पण आपल्या लक्षात राहिलं पाहिजे व एक मार्क हमखास आपल्याला मिळाला पाहिजे. तर आज आपण महाराष्ट्रातील वस्तू संग्रहालय ट्रिकने पाहिले. हा व्हिडिओ मला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जर चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे आगामी व्हिडिओ तुम्हाला ट्रिकने पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.